बीडमध्ये घडणाऱ्या घटनांच्या निषेधार्थ एस पींचे ट्रान्सफर होणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळामध्ये दिली. आज शुक्रवार दिनांक वीस डिसेंबर रोजी विधिमंडळामध्ये ते बोलत होते. दुपारी बारा वाजता बीड जिल्ह्यामध्ये सरपंच संतोष देशमुख प्रकरण यासह विविध प्रकारच्या घटना घडत आहेत. याला जबाबदार म्हणून या ठिकाणचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांचे ट्रान्सफर करण्यात येणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळामध्ये आज शुक्रवार दिनांक वीस डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजण्याच्या दरम्यान ते विधी स- मंडळामध्ये बोलत होते. या दरम्यान त्यांनी हा निर्णय घेतला आहे.
करण्यात येईल आणि या संपूर्ण प्रकरणाची गंभीरता आणि त्यासोबत या ठिकाणी जी प्रकरणं बाहेर येत आहेत त्या सगळ्या प्रकरणांमध्ये कुठेतरी पोलीस प्रशासनाची कुचराई दिसत असल्यामुळे बीडच्या एसपींना ट्रान्सफर करण्याचा निर्णय हा या ठिकाणी मी घेतलेला आहे.